नमस्कार सर्व अंगणवाडी ताईंना. अंगणवाडीच्या विविध आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की या चॅनलवरती कोणतेही नवीन माहितीच्या नवीन अपडेटनुसार व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. तर दररोजच्याप्रमाणे आज आपण एक अंगणवाडी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व आणि अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्या भरती मार्ग मोकळा झाला आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या नियुक्ती व शर्तींमध्ये सुधारणा झालेली आहे. या संदर्भात आपण ही माहिती पाहणार आहोत. तर हा आहे 30 जानेवारीचा पत्र. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींमध्ये सुधारणा करण्याबाबत. हा पत्र आहे 30 जानेवारी 2025. तर प्रस्तावना आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात अटी शर्ती संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आले आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयांमधील अटी शर्तींमध्ये संदर्भामधील क्रमांक 2 येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस सरळ सेवे नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील परिशिष्ट अ नुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय पाहूयात काय आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबत परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
2 नंबर, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती ह्या संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. क्रमांक 3, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासनपत्र दिनांक 9/9/2024 अन्वये दिलेली स्थगित आदेश रद्द करण्यात येत आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरती प्रक्रिया तत्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. क्रमांक 4, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वी निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबविण्यात यावी. तर हा आहे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून करण्यात आला आहे. त्याचा सांकेतांक नंबर 202501301234271930 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर हा आहे भरती प्रक्रिया संदर्भात. इथे 12वी असणाऱ्यांची टक्केवारी, परत पदवीधर असणाऱ्यांची द्यावयाचे गुण, परत पदव्युत्तर असणाऱ्यांना द्यावयाचे गुण, D.Ed असणाऱ्यांना द्यायचे गुण, B.Ed असणाऱ्यांना द्यायचे गुण अशा प्रकारे आहेत. तर या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलेले आहोत अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियाबाबत. तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या.